महाडमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती धूमधडाक्यात साजरी. स्थानिक आमदार भरतशेठ गोगावले आणि अनिकेत तटकरे यांनी केले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. अखिल भारतीय शिक्षक परिषदेच्या वतीनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त केलं रक्तदान. महामानवाला अभिवादन करण्यासाठी क्रांतीभूमी चवदार तळ्यावर गर्दी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती महाडच्या क्रांतीभूमीत धुमधडाक्यात आणि जल्लोषात साजरी झाली. यावेळी चवदार तळे येथे विविध क्षेत्रातील मान्यवरांनी, भीम अनुयायांनी महामानवाला अभिवादन करण्यासाठी एकच गर्दी केली होती. तसेच तालुक्यामध्ये देखील जयंती धुमधडाक्यात साजरी करण्यात आली. आज सकाळपासूनच महाड शहरातील चवदार तळे येथे भीम अनुयायांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी गर्दी केली होती. महाड विधानसभा क्षेत्राचे आमदार भरतशेठ गोगावले, माजी आमदार अनिकेत तटकरे, माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप कामत, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज काळीजकर, त्याचप्रमाणे विविध क्षेत्रातील मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करत महामानवाला अभिवादन केलं. शहरातील नागरिकांनी तेरा एप्रिलच्या मध्यरात्री मेणबत्त्या प्रज्वलित करत महामानवाचा जयघोष केला. विविध भागातील नागरिकांनी यावेळी गर्दी केली होती. महाड तालुक्यातील विविध शासकीय कार्यालयात देखील महामानवाच्या प्रतिमेचं पूजन करत जयंती साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक, त्याचप्रमाणे विविध सामाजिक संस्थांनी जयंतीनिमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. अखिल भारतीय शिक्षक परिषदेच्या वतीनं जनकल्याण रक्तपेढी येथे रक्तदान शिबिराचं आयोजन केलं गेलं होतं. यावेळी शेकडो शिक्षकांनी रक्तदान करत महामानवाला अनोखं अभिवादन केलं. महाड शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीनं भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी तालुक्यातील नडगाव, सौ, कोल, गांधारपाले या गावातील आखाड्यांनी या मिरवणुकीत सहभाग घेतला होता. खालूबाजा, ढोलताशा आणि लेझिम पथकांनी ही मिरवणूक संपूर्ण शहरातून क्रांतीस्तंभापर्यंत काढण्यात आली. यावेळी दिवंगत सामाजिक कार्यकर्ते मधुकर गायकवाड यांच्या स्मरणार्थ कुटुंबियांच्या वतीनं भीमसैनिकांसाठी पिण्याचे पाणी व अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. रात्रभर विविध मनोरंजनात्मक कार्यक्रमाचं आयोजन क्रांतीस्तंभ येथे करण्यात आलं होतं. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
Maharashtra राज्य शिक्षक परिषद शाखा महाड, जिल्हा रायगडच्या वतीनं सातत्यानं गेली दहा वर्ष या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जात आहे. एक चांगल्या पद्धतीनं उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे. आतापर्यंत बावन्न शिक्षक परिषदेच्या कार्यकर्त्यांनी रक्तदान शिबिरामध्ये सक्रिय सहभाग नोंदवलेला आहे. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचा राज्याध्यक्ष या नात्यानं मी या ठिकाणी रक्तदात्यांचं आणि सर्व संयोजकांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकती एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त यावर्षी आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. मागील वर्षी आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं होतं. हा परिषदेनं एक दायित्व स्वीकारलेलं आहे आणि सामाजिक भावनेतून कोरोना काळात सुद्धा जवळजवळ आमच्या दीडशे रक्तदात्यांनी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं, रक्तदान केलेलं होतं. एक सामाजिक भावनेतून शिक्षक परिषदेचे कार्यकर्ते संपूर्ण महाराष्ट्रभर अशा पद्धतीनं सामाजिक दायित्व जपत असतात. महाराष्ट्रामध्ये आम्हाला अभिमान आहे की परिषदेच्या कार्यकर्त्यांचं राष्ट्रहिताला प्राधान्य देत असताना समाजहित हित जोपासलं जातं, विद्यार्थ्यांच्या हितालाही प्राधान्य दिलं जातं. त्याच पद्धतीनं शिक्षकांच्या प्रलंबित प्रश्नालाही प्राधान्य देणारी ही एकमेव संघटना आहे. धन्यवाद.